हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Camaraderie. Camaraderieचा मराठीत अर्थ सौहार्द किंवा मित्रामित्रामध्ये परस्पराबद्दल वसत असलेला सद्भाव होत आहे. Camaraderieला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I enjoy the camaraderie among the team. दुसरा वाक्य आहे, There was a lot of camaraderie and respect there. तिसरा वाक्य आहे, They have developed a real camaraderie after working together for so long. चौथा वाक्य आहे, She had enjoyed the camaraderie of colleagues. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.